आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आमदार संजय शिरसाट गैरहजर असल्याचं दिसतंय. कालही मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला शिरसाट गैरहजर होते. शिरसाट नाराज असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. पालकमंत्री पदासाठी शिरसाट इच्छुक होते, मात्र संभाजीनगरचं पालकमंत्रीपद अब्दुल सत्तारांकडे गेल्यानंतर शिरसाट नाराज झाल्याच्या चर्चांना उधाण आलं. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आमदार शिरसाट गैरहजर असल्याचंही पाहायला मिळालं. काल देखील मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला आमदार संजय शिरसाट हे गैरहजर होते, त्यामुळे शिरसाट नाराज असल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत संभाजीनगरमधून आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख. मोहसिन, सत्तारांकडे संभाजीनगरचं पालकमंत्रीपद गेल्यानंतर शिरसाट नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. आता त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला देखील ते गैरहजर असल्याचं पाहायला मिळालं. काय अधिकची अपडेट आहे? खरंच शिरसाट नाराज आहेत का?
किरण, काल जे आहे तर अब्दुल सत्तार हे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत सिल्लोडमध्ये मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम ठेवला होता. हा सत्ताधारी पक्षाचे सगळे नेते आमदार अपेक्षित होते, खास करून शिंदे गटाचे सगळे आमदार या कार्यक्रमाला अपेक्षित होते. मात्र यावेळी प्रदीप जयस्वाल असतील, बोरनारे हे असतील, हे आमदार उपस्थित होते. मात्र याचवेळी संजय शिरसाटांची गैरहजेरी काल चर्चेचा विषय बनला होता. असं असतानाच आज जिल्हा नियोजन समितीची बैठक होते आणि अब्दुल सत्तार हे पालकमंत्री झाल्यानंतर ही पहिली बैठक आयोजित करण्यात आली आहे. मात्र या बैठकीला देखील संजय शिरसाट हे अनुपस्थित आहे. काही वेळापूर्वी त्यांच्याशी मी फोनवर संपर्क देखील केला, पण काही वेळ आपल्याकडे वेळ नसल्यामुळे, काही कामात असल्यामुळे आपण या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत कालच्या कार्यक्रमाला त्यांची अनुप अनुपस्थिती आणि आज देखील ते या बैठकीला गैरहजर आहे. त्यामुळे कुठेतरी संजय शिरसाट नाराज आहे का अशी चर्चा या या राजकीय वर्तुळात आपल्याला पाहायला मिळते. त्याचं कारणही तसं आहे, कारण आपण जर बघितलं तर संजय शिरसाट हे जे आहे तर मंत्री मंत्रिपदासाठी इच्छुक होते आणि या मंत्रिपदानंतर संभाजीनगरचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळेल यासाठी देखील ते इच्छुक असल्याची चर्चा होती. मात्र संदीपान भुमरे हे खासदार झाल्यानंतर जे आहे तर संजय शिरसाट यांची कुठेतरी मंत्रिमंडळात वर्णी लागेल आणि त्यांना पालकमंत्रीपद मिळेल अशी चर्चा होती. त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील याबाबत अपेक्षा होती. मात्र आपण जर बघितलं तर अब्दुल सत्तार यांना जे आहे तर संभाजीनगरचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी संजय शिरसाट हे नाराज आहे का अशी चर्चा आता आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यातच मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला संजय शिरसाट अनुपस्थित होते, त्यात आजच्या बैठकीला देखील संजय शिरसाट हे गैरहजर आहे. त्यामुळे कुठेतरी संजय शिरसाट नाराज आहे का असं बोललं जात आहे. किरण.
अगदीच धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.